नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 11 ऑगस्ट दुपारचे 3 वाजत आहेत. आज आपण 11, 12 आणि 13 ऑगस्टचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे राजस्थान, दिल्ली, उत्तर प्रदेश करत अशीच पूर्व भारतापर्यंत सक्रिय आहे. चक्राकार हवेची स्थिती इकडे झारखंडच्या आसपास एक आहे, दिल्लीच्या आसपास सध्या एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. त्याच्यामुळे या पट्ट्यात सध्या पाऊस सक्रिय आहे. उर्वरित ऑफशोअर ट्रफ महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून इकडे कर्नाटकच्या किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे, पण याची तीव्रता पूर्णपणे कमी असल्यामुळे कोकण विभाग असेल, मुंबई विभाग तसेच राज्यातील वेगवेगळे भागात असतील या भागात जो पाऊस मागील काही दिवसापासून सक्रिय होता हा आता कमी झालेला आहे. याच्यानंतर पुढील 2 ते 3 दिवसात एक चक्राकार हवेची स्थिती इकडे केरळच्या आसपास सक्रिय होईल. त्याच्यामुळे तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश या राज्यातून पुढील 2 ते 3 दिवसानंतर पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या अमरावती असेल तसेच अकोला असेल या जिल्ह्यांच्या उत्तर भागात पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच इकडे गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. ठाणे, पुण्याचा पूर्व भाग तसेच मुंबईचे काही भाग या भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे. तसेच सातारा जिल्हा, पश्चिम घाटभाग, कोल्हापूर जिल्हा, पश्चिम घाटभाग या जिल्ह्याच्या पश्चिम घाटभागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात विशेष पावसाचे ढग कुठेच सक्रिय नाही आहेत. काही ठिकाणी ऊन सूर्यदर्शन हे झालेलं आहे. यानंतर सर्वप्रथम आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, याच्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, बुलढाणा हा जो पट्टा आहे या सर्व पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक असा नसेल. थोड्याफार क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण होतील आणि तुरळक ठिकाणीच हा पाऊस सक्रिय होईल. याची व्याप्ती ही थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. उर्वरित अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हलका मध्यम पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून आणि विशेष पाऊस या पट्ट्यातून आजसाठी नाही आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा, हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज राहील. एखाद दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होईल, पण पावसाची तीव्रता किंवा पावसाचा जो टाईम असतो तो कमी राहील. थोड्याफार वेळासाठीच हा पाऊस राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण याचीसुद्धा व्याप्ती कमी असेल आणि थोड्या वेळाकरताच हा पाऊस सक्रिय राहील. नंदुरबार, धुळे हलका मध्यम पाऊस कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर होऊ शकतो, बाकी विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 12 आणि 13 ऑगस्टचा, तर उद्या आणि परवा गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. याच्यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर, नाशिक, पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व भाग हा जो सर्व पट्टा आहे कुठेतरी स्थानिक ढग निर्माण होतील, थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होईल. सार्वत्रिक असा पाऊस नसेल, थोड्या वेळासाठीच हा पाऊस राहील. सर्वच ठिकाणी होईल असं काय नाही, याची व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठी राहील, काही भाग कोरडेसुद्धा राहतील 12 आणि 13 ऑगस्ट रोजी. तर हा होता 11, 12 आणि 13 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.